नमस्कार, स्नेहपूर्णा रेसिपीमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी अगदी सोपी आणि झटपट रेसिपी. तर यासाठी मी हे एक बीट घेतलेलं आहे. बीट कधीही घेताना ते कडक बघून घ्यायचं आणि बीट शक्यतो जास्त आणून ठेवायचे नाहीत, कारण की ते असंच जरी ठेव ठेवलं आपण अगदी फ्रीजमध्ये किंवा बाहेर तरी थोड्या दिवसांनी ते मऊ होतं आणि आपल्याला नीट वापरता येत नाही. त्यामुळे जेव्हा वापरायचे तेव्हा साधारण एक दोन दिवसच ते टिकतं व्यवस्थित. तर कडक असं बीट बघून घ्यायचं. त्यानंतर पुढचा आणि मागचा हा जो बीटाचा भाग आहे तो मी असा कापून घेते नेहमी आणि त्यानंतर बीटाची जी साल आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची. आता बीट जे आहे शक्यतो आपल्याला भाज्या ज्यांच्यामध्ये आपल्याला लाल रंग हवा आहे अशा भाज्यांमध्ये सुद्धा मी थोडंसं बीट किसून घालते किंवा बीटाची पेस्ट करून घालते किंवा एखादा बीटाचा तुकडा घालते. तर हे जे बीट आहे ते आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचं आहे आणि शक्यतो अशा प्रकारची जी ही कोशिंबीर आहे ती फ्रेशच बनवायची, कारण की फ्रीजमध्ये बनवून ठेवल्यानंतर याची टेस्ट जी आहे ती खूप बदलते, वेगळीच चव लागते. त्यामुळे मी अशा पद्धतीने फ्रेश बनवते. बीट किसून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बऱ्याचशा ज्या घरी आहेत त्याच गोष्टी ॲड करायच्या आहेत. खूप काही फॅन्सी आपल्याला सामान वेगळं आणायची गरज नाही आहे. या किसलेल्या बीटामध्ये मी सगळ्यात आधी ॲड करणार आहे अगदी थोडंसं असं मीठ. तर ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी बीट खाताना खूप सावधानी ठेवायची आहे. त्यानंतर मी ॲड करते थोडीशी जिरेपूड आणि त्यानंतर ॲड करणार आहे थोडासा अगदी किंचित असा गरम मसाला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखटसुद्धा घालू शकता. आणि हे घातल्यानंतर याला अजून थोडंसं छान बनवण्यासाठी मी ॲड करते मध. तर अर्धा चमचा मध मी इथे घातलेला आहे आणि त्यानंतर साधारण अर्ध्याचा पण अर्धा लिंबू इतका मी घेतला आहे एका बीटासाठी. आणि लिंबूसुद्धा फ्रेश जेव्हा आपण बनवणार कोशिंबीर तेव्हाच आपल्याला लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं जे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी खूपच महत्त्वपूर्ण असतं. तर लिंबाचा रस जो आहे तो ॲड करून घेतल्यानंतर हे जे आहे ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही अशी कोशिंबीर बनवाल, जर तुम्हाला शक्य असेल, कोणाला कोलेस्ट्रॉलचा त्रास नसेल तर तुम्ही यामध्ये दाण्याचं कूटसुद्धा ॲड करू शकता. आज मी दाण्याचं कूट ॲड केलेलं नाही आहे, पण दाण्याचं कूट ॲड केल्यानंतरसुद्धा खूप सुंदर अशी चव येते. आता हे असंच मिक्स करून आपल्याला फ्रीजमध्ये पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे, जोपर्यंत ह्या सगळ्या ज्या चवी आहेत त्या छान मिक्स होतात. आणि कधीही जेवताना तुम्ही घेऊ शकता किंवा अशा प्रकारच्या बीटाचा पराठा तुम्ही करून मुलांना देऊ शकता. कटलेटमध्ये सुद्धा आपण हे तयार केलेली ही कोशिंबीर वापरू शकतो. आता ही जी कोशिंबीर आहे ती तयार आहे. ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडीशी चिरलेली कोथिंबीर. ज्यांचं ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे अशा सगळ्यांसाठी ही खूप उपयुक्त आहे. रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिन वाढीसाठी आणि लहान मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहपूर्णा रेसिपी या आपल्या चॅनलला आजच subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय.